Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: Ahmednagar, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, Ahmednagar. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
Ahmednagar इथल्या इंगळे प्रतिष्ठानच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीप्रमाणे जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. सर्जेपुरा येथील इंगळे प्रतिष्ठान आणि ट्रस्टच्या वतीनं सिंहासनावर विराजमान छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य पूर्णाकृती पुतळ्यास खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.
सर्जेपुरा इंगळे आर्केड येथील शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. यावेळी मान्यवरांचा शाल देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित खासदार सुजय विखे पाटील, बाबूशेठ टायरवाले, शिवसेना संपर्क प्रमुख सचिन जाधव, विकी सेठ इंगळे, करण भरकट, अमित गटणे, बंटी दाबसे, प्रकाश वाघमारे, सतीश सावळे, सागर साठे, विजूभाऊ वडागळे, संजय सावळे, योगेश सोनवणे, भाऊसाहेब भोसले, अमोल लोखंडे, सुनील भोसले, सोनू आपटे, अक्षय नन्नवरे, मनोज सोनवणे, मच्छिंद्र दिनकर आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
तिने याही वर्षी शिवजयंती मोठ्या उत्सवामध्ये साजरा करण्यात आलेली आहे. अ, त्यानिमित्त अ, नगर अ, जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार सुजयदादा विखे पाटील यांनी शिवाजी महाराजांच्या मूर्तीस विन अ, पुष्पहार घालून विनम्र अभिवादन करण्यात आलं आहे. सर्व नगरवासियांना शिवजयंतीच्या इंगळे प्रतिष्ठानच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
N T V news Marathi, Ahmednagar.